महाराष्ट्रात घडलेली आज दिवसभरातली आणखी एक महत्त्वाची घटना. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला सत्तर दिवसांहून अधिकचा काळ लोटला गेला. या प्रकरणातील एक आरोपी कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. त्याला अटक करण्यासह या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशा एकूण सात मागण्या ग्रामस्थांकडून करण्यात आलेल्या होत्या. अखेर ग्रामस्थांची एक मागणी सरकारनं मान्य केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवरती पोस्ट करत निकमांच्या नियुक्तीबाबत माहिती सुद्धा दिली. सरकारनं एक मागणी मान्य केल्यानं मस्साजोगच्या ग्रामस्थांनी तात्पुरतं आपलं अन्नत्याग आंदोलन स्थगित केलेलं आहे. दरम्यान ग्रामस्थांनी सरकारकडे कोणत्या सात मागण्या केलेल्या होत्या त्या अगदी सुरुवातीला आपण पाहणार आहोत. तर एकंदरीतच या सात महत्त्वपूर्ण मागण्या काय आहेत त्यावरती एक नजर टाकूयात. केसचे तत्कालीन पी आय म्हणजे प्रशांत महाजन आणि P S I Rajesh Patil यांना बडतर्फ करून सह आरोपी करा. मस्साजोगच्या ग्रामस्थांच्या सात मागण्यांमधली दुसरी महत्त्वाची मागणी, फरार आरोपी कृष्णा आंधळेला तत्काळ अटक करा. त्यानंतर सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करा. सात पैकी ही एक मागणी पूर्ण करण्यात आलेली आहे. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा. वाशी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी घुले, दिलीप गित्ते, गोरख आणि दत्ता बिक्कड हेड कॉन्स्टेबल यांचे सीडीआर तपासून त्यांना सह आरोपी करा. आरोपींना फरार करण्यास मदत करणारे संभाजी वायबसे दाम्पत्य, बालाजी तांदळे, संजय केदार, सारंग आंधळेलाही सह आरोपी करा. तर देशमुखांचा मृतदेह हा केज रुग्णालयात नेण्याऐवजी कळंबच्या दिशेनं का वळवला याची चौकशी करा, असं देखील या एकूण सात मागण्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. तर आता दुसरीकडे भाजपचे आमदार suresh dhas यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना बडतर्फ करण्यात यावं आणि त्यांना सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी खुद्द धस यांनी केलेली आहे. तसंच मस्साजोग ग्रामस्थांच्या मागण्या पूर्ण करत तत्काळ या प्रकरणी कार्यवाही करण्यात यावी अशी विनंतीही suresh dhas यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली आहे. तर याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत यावेळेला जोडले गेलेले आहेत संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख, तसंच संतोष देशमुखांची कन्या वैभवी देशमुखही आपल्या सोबत आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार बजरंग सोनावणे आणि सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania आपल्या सोबत आहेत. वैभवी, मी आपल्यापासून सुरुवात करेल. सत्तर दिवसांपेक्षा जास्तचा काळ गेलेला आहे. अन्नत्याग आंदोलन करण्यापर्यंतची वेळ गेली. सर्व गावकरी देखील वैभवी तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभे ठाकले. आज तात्पुरतं का होईना आंदोलन स्थगितीचा निर्णय घेतलेला आहे, मात्र सात पैकी केवळ एकच मागणी आतापर्यंत पूर्ण करण्यात आलेली आहे. पुढे काय करणार आहात वैभवी आपल्या वडिलांसाठी?
तर जसं हे आज आंदोलन होतं, गावकऱ्यांनी जे आंदोलनाचं नियोजन केलं आणि ते आंदोलन आज तात्पुरतं स्थगित केलंय, कारण की ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी जो त्यांच्याकडे तपास होता तो सीआयडी कडे देताना त्यांच्या सीआयडी कडे किंवा जे ऍडिशनल एस पी असतील किंवा एस पी असतील त्यांच्याकडे तो पोहोचलेला नव्हता.
हं. हं.
म्हणून ज्यावेळेस त्यांची भेट घेण्यात आली तर त्यावेळेस त्यांनी सांगितले की तपास अद्याप माझ्याकडे आलेला नाहीये, म्हणून त्यांनी जी वेळ मागितली होती त्याच्यामुळे आम्ही दहा तारखेपर्यंत त्यांना वेळ दिलेली आहे.
हां,
आणि नंतरचे जे आंदोलन असतील किंवा या न्यायासाठी जे पुढचे लढाई असतील ते गावकऱ्याच्या वतीने किंवा देशमुख कुटुंबीय चर्चा करून पुढील पाऊल उचलते.
बरोबर बरोबर आहे वैभवी, तुमची बाजू कळली. आंदोलन कुठल्या टप्प्यावरती येऊन पोहोचलंय हे देखील कळालं. आपण आता जाऊया थेट Anjali Damania यांच्याकडे. अंजलीताई, खरं तर सत्तर दिवसांपेक्षा जास्त कालावधी लोटला गेलेला आहे. केवळ सात मागण्या करण्यात आलेल्या आहे आणि अन्नत्याग आंदोलन करण्याची वेळ येणं, त्यातली एकच मागणी पूर्ण होणं, इतर सहा मागण्यांचं काय?
आता आपण अ, याच मागण्यांकडे बघूया.
हं.
कारण कसं आहे की अं, प्रत्येक गोष्टीला आपण बघितलं सुरुवातीला अगदी एस आय टी पासून प्रत्येक गोष्टीला किती वेळ लागला.
हो.
सहजासहजी काहीच होऊ दिलं गेलं नाही. मग पहिले सी आय डी म्हणा किंवा त्याच्यानंतरची एस आय टी म्हणा, त्यातले ऑफिसर्स आपण बघितले कसे चुकीचे होते.
हं, हं.
मग त्यानंतर ते पूर्ण बरखास्त करा म्हटल्यानंतर पूर्ण बरखास्त केले, आधी चारच बदलले होते. त्यानंतर जजची नियुक्ती करायला तब्बल दोन महिने लागले आणि त्यानंतर म्हणजे तेव्हा ते तहिलरमाणी म्हणून जज तिथे नियुक्त झाले. आणि आपल्याला आठवत असेल की फडणवीसांची आणि उज्ज्वल निकमांची बैठक अ, मला वाटतं जानेवारीच्या दहा ते सतराच्या मध्ये दोनदा त्यांच्या बैठका झाल्या आणि तेव्हापासून आत्तापर्यंत त्यांची नियुक्ती होत नव्हती आणि शेवटी पुन्हा एकदा देशमुख कुटुंबाला अन्नत्याग आंदोलन करावं लागलं.
हो. हो.
काय बोलायचं काय याला? म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी आज म्हणजे याच्यात आपल्याला राजकीय दबाव आहे की नाही, म्हणजे सगळ्यांना दिसतंय की नाही? मला तर दिसतोय, तर तो सगळ्यांना दिसतोय की नाही हाच प्रश्न पडतो मला. कारण याच्यात आता आपण बघितलं ते जे जे पोलीस अधिकारी होती, मग ते राजेश पाटील असो, त्यांना आपण व्हिडिओवर बघतोय, त्या सीसीटीव्ही मध्ये दिसले ते.
हं.
मग प्रशांत महाजन म्हणा, त्यानंतर ते भागवत शेलार म्हणा. आता भागवत शेलारांनी तर अगदी पोस्ट पण टाकली की माझी मुलं मला म्हणतात की बाबा तुमचं नाव काय येतंय वगैरे. त्यांनी एक भावूक पोस्ट टाकली की अंजलीताई तुम्हाला कधी कळणार? तर आम्हाला नाही कळत दादा, आम्हाला खरंच नाही कळत की पोलिसांना बालाजी तांदळेसारख्या माणसाला घेऊन जाण्याची गरज काय वाटली. त्याला अगदी पत्र देऊन तुम्ही सांगता की तुमची स्कॉर्पिओ घेऊन या.
हं.
का पोलिसांकडे महाराष्ट्रात स्कॉर्पिओ नाहीयेत?
त्यांना बरोबर घेऊन जाण्याची गरजच का होती? आणि टीप येत आहेत का त्यांना येत आहेत का? तुम्हाला येत आहेत ना, मग त्यांना घेऊन बरोबर जाण्याची गरज काय होती? कारण खरं तर या सगळ्या लोकांवर वॉच ठेवण्याची गरज होती.
हम्म हम्म हम्म
म्हणजे त्यांची जी बी टीम आहे, म्हणजे ए टीम, आता जर आपण याच्याकडे ना थोडंसं नीट बघूया.
हम्म हा
झालं काय की सहा तारखेला पहिलं हे भांडण झालं आणि भांडण झाल्यावर या सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले होते खंडणीचे.
हम्म हम्म
हे जे गुन्हे होते ते खरं त्याच्या त्या दिवशी त्यांना बेल हा बालाजी तांदळे करतो आणि त्या बालाजी तांदळेला घेऊन जर पोलीस मिरवत असतील त्यांना काय म्हणायचं आपण?
हा
आणि तिथल्या तिथे सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे होती.
हम्म
खरं पोलिसांनी काय करायला हवं होतं की बालाजी तांदळे, वायबसे, संजय केदार ह्याच्यासारखे जेवढे जेवढे लोक होते, आता त्या वायबसे कुटुंबातलं आपल्याला माहिती आहे की त्यांच्या पत्नीच्या अकाउंटमधनं जीपेनी पैसे ट्रान्सफर झालेले.
हम्म हम्म हम्म
मग अशा लोकांवर वॉच ठेवायचं सोडून त्यांना जर घेऊन पोलीस फिरली तर यांना निलंबन काय, त्यांना जे त्यांची मागणी ना अतिशय योग्य आहे की त्यांना बडतर्फ केलं पाहिजे आणि they should be tried as criminals.
हम्म
Because आज हा जो क्राईम घडला तर जर सहा तारखेला त्या बालाजी तांदळेंनी यांची बेल केली नसती तर नऊ तारखेला इन्सिडेन्स हा घडलाच नसता.
हम्म घडलाच नसता.
ही जी घट ही घटना जी झाली इतकी दुर्दैवी, इतकी क्रूर ही झाली नसती. पण त्याच्यात पोलिसांची पण साथ आहे, सगळ्यांचीच साथ आहे.
बरोबर आहे.
आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आज तगायत पोलिसांनी एक सिंगल प्रेस कॉन्फरन्स नाही केली आहे. हे मी पहिल्या दिवशीपासून म्हणते.
हो,
सगळ्यांनाच ना वेळ आहे, पण याच्यात प्रेस कॉन्फरन्स करायला वेळ नाही. मला नाही कळत कशासाठी ते.
बरोबर आहे. संशय निश्चितच त्यामुळे निर्माण होताना दिसतो. मात्र या केस संदर्भातले जे मूळ मुद्दे होते, मुख्य मुद्दे आहेत आणि ते डॉट्स जोडण्याचं काम अंजलीताई तुम्ही केलेलं आहे आत्ता मगाशी. यानंतर आपण चर्चा करण्यासाठी जाणार आहोत ते म्हणजे बजरंग सोनवणे यांच्याकडे. राष्ट्रवादीचे खासदार आहेत ते शरदचंद्रजी पवारांच्या. बजरंग सोनवणेजी, एका बाजूला धस यांनी लिहिलेलं पत्र, दुसरीकडे आज या सात मागण्यांपैकी एक महत्त्वाची मागणी पूर्ण होताना दिसते, ती म्हणजे उज्ज्वल निकम यांची त्या ठिकाणी जी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर ही केस कुठल्या टप्प्यावरती येऊन पोहोचली असं तुम्हाला वाटतं? ज्या प्रकारे अधिकाऱ्यांसंदर्भातले संशय निर्माण होताना दिसत आहे आणि दुसरीकडे देशमुख कुटुंबाला आजही न्यायाची असलेली अपेक्षा आहे, कुठल्या टप्प्यावरती येऊन पोहोचलेली आहे ही केस बजरंग सोनवणेची?
नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा मी या आमच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावामध्ये जी घटना घडली त्याचा निषेध केलेला आहे. आमच्यासाठी दुर्दैवी घटना आहे.
हो,
हे देशमुख कुटुंब एवढं सर्वसाधारण कुटुंब, आमचा असा सोजळ असणारा हा सरपंच, या सरपंचाला किडनॅपिंग करून टॉर्चर करू करू असं निर्घृण हत्या त्याची केलेली आहे.
हम्म हम्म
या सर्व मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे याची मागणी मी पहिल्यांदा जर ती ही घटना घडली त्याच्या एक तासाच्या आत मीडियाच्या समोर येऊन बोलणारा व्यक्ती कोण असेल तर तो बजरंग सोनवणे आहे.
हम्म.
आणि मीडियाला मी दिल्लीवरनं बाईट केलं, त्याच्यानंतर हा विषय सर्वांच्या समोर आला.
हो.
पण सर्वात महत्वाचं हे जे कुटुंब एवढं संयमी आहे, आज आपल्याला स्क्रीनवर मुलगी दिसते, तिचं धैर्याला दाद दिली पाहिजे. एवढं कमी वयातलं लेकरू पण तेवढं हिमतीनं लढते ती, तिच्या बापाच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे याच्यासाठी. आणि आम्ही याच्यामध्ये कुठेतरी म्हणतोय की ह्याचा आभार मानून त्याचा आभार मानू, मला कुणावर कुठं आरोप करायचे नाही, पण पोलीस यंत्रणेच्या बाबतीत जर विषय करायचा झाला तर आता मी थोडं उशिरा जॉईन झालो.
हां.
आमच्या सन्माननीय अंजलीताई काय बोलल्या मी अर्धा ऐकलं नाही, थोडं मी मला माझ्या ह्याच्यामध्ये आज पण मी आणखी लोक आहेत ते आपल्याशी लाईव्ह दिले, तुम्हाला टाइम दिल्यामुळे मी जॉईन झालो.
हम्म, हम्म.
विषय असा आहे की हा घटनाक्रम जे आहे ते मी आज मीडियांना पण सर्वांना बोललो की याची सुरुवात कुठं झाली तर ती अठ्ठावीस मे रोजी झाली.
हां. बरोबर.
तुम्ही त्याला अठ्ठावीस एकोणतीस नोव्हेंबर नाही तर अठ्ठावीस मे रोजी झाली. तशी तर याची पाच दहा पाच चार दोन वर्षापासून सुरुवात आहे ह्या विंडमिलच्या बाबतीत. आष्टी पाटोद्यात सुद्धा ज्या मतदारसंघामध्ये हे विंडमिल उभ्या केल्या जाते त्याचे सुद्धा खंडणी मागण्याचे प्रकार बऱ्याच दिवसांना घडत होते. हे फक्त विंडमिलचा विषय आहे.
बर.
आणि बीड जिल्ह्याच्या बाबतीत असे असंख्य प्रकार घडतायत. याला पाच वर्षापासून पेव आला गेला, पाच वर्षापासून खुल्या आम सगळ्या गोष्टी जी जी काही कायदा सुव्यवस्था राखायचा प्रयत्नच कुणी केला नाही राजकीय मंडळींनी, असा माझा पहिल्या दिवसापासून आरोप आहे.
हां, हां, हां.
जी तत्कालीन असणारे मंत्री असतील, जी कोण असेल, ही सत्ता ज्यांनी वापरली फक्त स्वतःसाठी, स्वतःचे घर भरण्यासाठी आणि लोकांना दहशतीत घेऊन एक दादागिरी आमची काय आहे, आम्ही काय करतोय हे दाखवून देण्यासाठी हा प्रकार घडला गेला. पण या घटनेपुरतं आज बोलतोय कारण आमचा फोकस या घटनेवर आहे.
हां.
आपण आज चर्चा या देशमुख कुटुंबाची जी न्यायाची न्याय मागण्याची जी आज त्यांची ही आहे की न्याय मागतात ते, तर त्या न्यायासाठी त्यांच्यासाठी आपण फोकस आज संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणावर फक्त मी करतोय, मी दुसऱ्याला बाजूला जाऊ जात नाही.
हम्म. हम्म. बरोबर आहे बजरंगजी.
नाहीतर नाही कारण आज सुद्धा बऱ्याच काही घटना घडल्या की ज्याच्याशी मला खूप हार्ड झालं, पण तरी पण मी मला फोकस दुसरीकडे जाऊ द्यायचा ना म्हणून मी संयम ठेवला.
हम्म.
नाही तर पहिल्यांदा मी आज खासदार झाल्यानंतर थोडं हायपर झालो होतो की या आठ नऊ महिन्यात मी, नाही तर हायपर व्हायचं खूप मी कमी प्रमाण म्हणजे नाही झिरो झालो.
हम्म, हम्म, हम्म.
पण मला आज हा एवढा हार्ड विषय झाला की काही गोष्टी अशा आहेत की ह्या अरे चला आपण चाललोय कुठं, करतोय कुठं आणि काय पोलीस यंत्रणा करते.
बरं, बरं.
आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला जर येडत काढत असाल तर पोलीस यंत्रणेवर संशय घेतात हे सर्व या लोकांचं चूक काय?
हम्म.
कारण पोलीस यंत्रणा मी तुम्हाला बोलताना आज पहिल्यांदा मी एक सुरुवात करणार आहे की अठ्ठावीस मे मध्ये जी घटना घडली की किडनॅपिंग झालं आणि सॉरी खंडणीचा प्रकार झाला, खंडणीचा गुन्हा एकोणतीस मे रोजी पोलीस स्टेशनला दाखल झाला.
हां.
त्याच्यामध्ये एक नाव होतं जे की नाव ज्याचं की रमेश घुले नावाच्या पोराने आणि इतर एक, तर इतर जो कोण कर्मचारी सॉरी इतर जो कोणी व्यक्ती आहे आज तागायत पोलिसांनी ताब्यात घेतलेला नाही.
हां.
मग इतर का टाकला तुम्ही? इतर एक व्यक्ती म्हणला, एक इतर कोण आहे? मग इतर आणखी सापडतच नाही तुम्हाला. मग ह्या पोलिसाला माहित आहे, जिम्मेदारीने सांगतोय, पोलिसांना माहित आहे, सीडीआर सहित काढणार मी, ओपनली बोलणार आहे इथून पुढचे सगळे विषय.
हं.
आजपर्यंत संयम झाला, मी आणखी एसपींना आज टाइम दिलाय सगळ्या आमच्या गाववाल्यांनी, म्हणून हा विषय ठीक आहे, नाही तर मी आठ तारखेच्या नंतर ओपनली सगळ्या गोष्टीत इंटरफेअर करणार आणि म्हणजे स्वतः डायरेक्ट मी एव्हिडन्स तर देतोय, पण याच्यावर सिरियसच घेत नाही.
हां.
कारण ही जर घटना घडली अठ्ठावीस मे ला, एकोणतीस मे ला एफ आय आर झाला, तो तो आरोपी सापडला नाही.
बरं. हं.
त्याच्यानंतर परत दुसरी घटना कधी घडती? एकोणतीस नोव्हेंबरला.
हं.
एकोणतीस नोव्हेंबरला वाल्मिक कराड केसमध्ये येतो आणि वाल्मिक कराड केसमध्ये येऊन त्या सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना एकत्र घेतो. जे आता दमनी दमन येत आहे, ज्या बोलल्या ते सगळे नावं मी परत रिपीट घ्यावं इच्छित नाही त्यांचे सगळे. या सर्व गुंड प्रवृत्ती कसे, त्याचे व्हिडिओ कसा समोर आलाय, व्हिडिओ बघा.
हं.
त्या व्हिडिओवर पोलिसाला कधी वाटलं नाही यांना तपासावं म्हणून. जे एकोणतीस तारखेलाच खंडणी मागितली त्यांनी इथे एकोणतीस तारखेलाच येऊन बसले, इथे केसमध्ये प्लॉट घेतला आणि त्याला ते दारूचं दुकान टाकायसाठी घेतलं, दारूचं दुकान आमच्या केसमध्ये.
हां. हां.
म्हणजे हे जी घटना त्यांनी केली स्वतः, त्या त्याच सुद्धा त्याची तर हिस्ट्री आणखी वेगळीच आहे त्या दारूच्या दुकानाची. दारूचं दुकान इथं टाकायसाठी घेतलं, एनओसी सुद्धा आमच्या नगरपालिकेने देऊन टाकली रजिस्ट्रीच्या दिवशी, त्याच दिवशी.
नक्कीच.
म्हणजे अशा काही घटना जे घडतात, मग तो माणूस आला, मग त्या दिवशी या प्रकरणाचा या या सर्व प्रकरण मला एक दोन मिनिट द्या तर मी सगळा विषय संपेल सिक्वेन्स माझी, प्लीज जर तुम्ही मला घेतलं याच्यामध्ये तर दोन मिनिट द्या.
बरोबर आहे बजरंगजी. हं.
तर ह्या विषयात माझं विनंती असे की या सर्व गोष्टी अठ्ठावीस मे ला घटना घडली, एकोणतीस ला गुन्हा नोंद झाला, तो माणूस आणखी फरार आहे, तो तो सापडला नाही, घेतला नाही.
हां.
त्याच्यानंतर ही एकोणतीस नोव्हेंबरला घटना घडली, एकोणतीस नोव्हेंबरचा गुन्हा दाखल कधी झाला आहे?
हं. हं.
अकरा डिसेंबरला.
हं.
म्हणजे हे एकोणतीस नोव्हेंबरला घटना घडली, दात ना फिर्याद. मग पोलिसाला कुणी फोन केला यांचा गुन्हा दाखल करून घेऊ नका? त्या दिवशी पोलिसाकडे गेले असताना कुणी केला? नाही केला.
हां.
इथं ज्यांनी केला त्याचा सीडीआर तपासला पाहिजे. ती कोण मागा होता व्यक्ती, कुणाचा पोलीसला महाजनला फोन आला, कुणाचं काय केलं, महाजनचे रेकॉर्ड काढा एकोणतीस तारखेचे, एकोणतीस नोव्हेंबरचे. आणि हा जर एकोणतीस तारखेचा गुन्हा घेतला नाही, त्याच्यानंतर सहा तारखेला हे लोक आले तिथं खंड म्हणजे मारा मारहाण करायला. मग तिथं जी या सरपंचाला, एक गावचा सरपंच आहे, एवढा चांगला पोरगा आहे, म्हणून ते सरपंचाला फोन आला की आमच्या इथे येऊन असे असे लोक दादागिरी करतायत, मारतायत सहा डिसेंबरला.
बर.
सरपंचाचं काम आहे म्हणून तो गेला. आणि ते गेल्याच्या नंतर काय केलं गेलं तर त्याला तिथं वाटलं की अरे आपल्या गरीब माणसाला एका एक आहे त्याला मारलं जातंय. त्याच्यानंतर ते मला अरे मारा मारा करू नका, त्यालाच मारायला चालू केलं. मग सरपंचाला मारल्यानंतर बरोबर जे असणारे दहा पाच जण आहेत त्यांनी कुणाला तरी एखाद्या थापट तुपट मारली असेल. तर त्याच दिवशी ते जी लोक आहेत, ती सगळे गुन्हेगार, हे गुन्हेगार आमच्या या मस्साजोगच्या शेजारच्याच गावचे, दोन्ही गाव एकत्र असल्यामुळं त्यांना कोण्या समाजाचा कोण आहे काय माहित होतं.
बरोबर.
तिथं जे वॉचमॅन आहे तो जातीवाचक शिवाय त्याला दिल्या, त्याला म्हणजे त्याने अॅट्रॉसिटी करायला पोलीस स्टेशनला गेला. तर पोलीस स्टेशन काय केलं पोलीस स्टेशन, त्याचा गुन्हाच दाखल करून घेतला नाही अॅट्रॉसिटीचा.
त्या दिवशी सहा तारखेला सहा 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 तारखे हो.
बरोबर आहे बजरंग सोनवणेजी, हा संपूर्ण इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जसं अंजलीताईंनी नक्की नक्की बजरंगजी मी आपल्याकडे येतो, मात्र अशाच प्रकारचे काही पुरावे जे आहेत ते स्वतः अजितदादांकडे Anjali Damania यांनी दिलेले होते, स्वतः मुख्यमंत्र्यांकडे त्याचा पाठपुरावा केलेला होता.
नाही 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 मला मी थोडक्यात सांगतो, मी थोडक्यात सांगतो. तर ही
आपणही हा सगळा मुद्दा सातत्यानं लावून धरताना दिसतोय. मग सीडीआर काढण्यामध्ये नेमकी अडचण कुठे असावी असं आपल्याला वाटतं बजरंग सोनवणेजी?
नाही, सीडीआर सीडीआर काढण्यामध्ये अडचण काय असेल ह्याच विषयाला मी येतोय की ही झाली घटना, तर ही घटना झाल्याच्या नंतर परत नऊ तारखेला किडनॅपिंग झालं, मारलं, त्या दिवशी सुद्धा यांना किडनॅपिंग करून टॉर्चर करून करून मारलं. तर मग या सगळ्या घटना, जर ही अठ्ठावीसची घटना घडली नसती, एकोणतीसची जर घटना ही जर गुन्हा नोंद झाला असता, लगेच झाला असता, तर ही पुढची नऊची नऊची घटना केली नसती, आमचा माणूस गेला नसता ना.
हा
ह्या गुन्हा मग हे पोलिसांनी दिरंगाई केली, पोलिसांनी नकारतेपणा दाखवला आणि पोलिसांवर दबाव कुणाचा होता. मग नऊ तारखेला ज्या दिवशी खंडणीचा अकरा तारखेला गुन्हा झाला दाखल, त्या दिवशी सुद्धा महाजनला कुण्या मंत्र्याचा फोन आला. मंत्री असेल त्या दिवशी, मला माहित नाही, सॉरी, कारण मला वाटतं त्या दिवशी मंत्री नव्हता, मंत्री कुणी नव्हतं, कारण मुख्यमंत्री त्यांनी शपथ घेतली होती.
हा बर
कुणाचा फोन आला होता हे सुद्धा तपासला पाहिजे.
हा
आणि महाजनाने मग खंडणी करत खंडणीचा गुन्हा दाखल करताना महाजनावर प्रेशर आलं. ह्याचा मग आम्ही एकच मागणी करतोय, गावकरी असेल, कुटुंब असेल, काय मागणी करतोय, या चार पाच पोलीस यंत्रणेतले जे माणसं आहेत यांचे सीडीआर काढा, यांचे कुणाकोणावर बोलणं झाले हे काढा. आणि आता जर उगाच आम्ही कुणाचं अभिनंदन करतोय, आणि पोलीस तीन तीन महिने काय करतात, मग ह्यांना सस्पेंड काय करत नाही, गृहमंत्री मुख्यमंत्र्यांनी काय सस्पेंड करत नाहीत? मग आम्ही मुख्यमंत्र्यांचं मग मग येण्यात काय?
बरोबर आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर याला रुपाली ठोंबरे पाटील देतील. रुपालीताई.
त्यामध्ये सरपंच देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली त्यातल्या एकाही गुन्हेगारांना, आरोपींना शिक्षा दिल्याशिवाय सरकार शांत बसणार नाही हे पहिल्यापासून सांगितले.
हम्म हम्म
तुम्ही एक लक्षात घ्या, जे बजरंग सोनवणे साहेब बोलतायत, जे भाऊ बोलतायत, त्यांनीच पहिलं जो सरपंचांचा जो निर् जो खून झाला, निर्दयी खून झाला, त्याच्यामध्ये म्हणले होते की जातीचा वास येतोय, कुणीतरी केलाय.
हम्म
म्हणजे हे लोकप्रतिनिधी असून सुद्धा, म्हणजे कुणाचाही खून झालाय किंवा ज्यांनी केलाय त्यांना सगळ्यांना कायदा एकच आहे. इथं जाती पातीला किंवा हा मुस्लिम आहे, हा ख्रिश्चन आहे किंवा हा मराठा आहे किंवा हा वंजारी आहे, हा धनगर आहे म्हणून कायदे वेगळे नाहीत, हे पहिले लक्षात घ्यावे.
हम्म नाही नाही मुद्द्यावर येऊयात ना आपण ताई.
आता मला बोलू द्या, आता जरा पुढे येऊन बोलू द्या.
सीडीआर कधी काढणार? पोलीस जर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई कधी होणार?
एक लक्षात घ्या, ज्यांचे सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरकारने धनंजय कुटुंबाची जी मागणी आहे की उज्ज्वल निकम सरकारी वकील म्हणून दिलेले आहेत.
हम्म हम्म
जर सरकार हे प्रकरण दाबत असतं तर उज्ज्वल निकम सारखे व सरकारी वकील का दिले असते?
हम्म
दुसरा विषय राहिला की जो आंधळे आरोपी सापडत नाहीये, ते एक कायद्यामध्ये प्रोसिजर आहे, त्याला फरार करतील, त्याच्यावर बक्षीस जाहीर करतील आणि तो सुद्धा आरोपी जेलबंद असेल. कुणालाही या या गुन्ह्यामध्ये सोडणार नाही.
पण मग त्याला पाठीशी घातलं जात आहे का? तीन तीन महिने यंत्रणा काय करते ताई?
कुणा ऐका ना, पाठीशी कुणाला घातलं जात नाहीये.
हम्म. हम्म.
जेव्हा बजरंग सोनवणे असेल किंवा अजून कोणी तक्रार करतात ते दोषी तर आढळले पाहिजे का नाही? सीडीआर तुम्ही म्हणताय, सीडीआर काढले पाहिजे, सीडीआर मध्ये दिसले पाहिजेत ना.
अहो दिले ना पुरावे, अंजली ताईंनी देऊन झालेले आहेत, बजरंग सोनावणेंनी पुरावे देऊन झालेले आहेत, आणखी कुठले पुरावे हवेत?
अंजलीताईंचे कोणते पुरावे मग कोर्टात द्या ना अंजलीताईंना म्हणा. अंजलीताईंनी कोणते पुरावे दिलेत? फक्त अंजलीताईंनी पुरावे दिलेत हे तुम्ही सातत्याने टीव्हीवर दाखवताय, ते पुरावे ॲफिडेविट करून द्या तुम्ही केसच्या संदर्भात तिथं कोर्टामध्ये.
हम्म. हम्म. अहो पण सर्वोच्च असलेले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत दिल्यानंतर आणखी काय? बरं, आता मी वैभवीजी आपल्याकडे येतो, कारण आपली वेळ थोडीशी संपत आलेली आहे. वैभवी देशमुख यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना, गावकऱ्यांना थेट अन्न त्याग करावं लागतं. एका मागणीवरती तुम्ही खुश आहात का? इतर मागण्यांसाठी अंजलीताई असतील, बजरंग सोनवणे असतील, माध्यम असतील, ती आपल्या सोबत आहे. मात्र वैभवीजी, एक मागणी पूर्ण होते त्यावरती समाधान आपण मानायचं का? येतो रुपालीताई आपल्याकडे. वैभवी आपण बोला. वैभवीताई, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
ते बहुतेक मोठ झालेत.
त्यांचा आवाज आपल्यापर्यंत येत नाहीये. मात्र रुपालीताई, आपण आपला मुद्दा अगदी थोडक्यात पूर्ण करा, कारण मला इतरही मान्यवरांकडे जायचं.
परवानगी देता का?
अगदी थोडक्यात.
कोणाला? मलाच म्हणताय ना?
हा रुपालीताई बोला.
मुळामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फाशीची शिक्षा देणार नाहीत, शिक्षा मेहरबान न्यायालय देणार आहेत. त्याच्यासाठीचे जे काही पुरावे आहेत, साक्ष आहेत, केस स्ट्रॉंग करण्यासाठी जे काही तपासाची मर्यादा पोलिसांना आहे ती नव्वद दिवसाची आहे.
हम्म.
सत्तर दिवस झालेले आहेत, नव्वद दिवसानंतर पोलीस यंत्रणा त्याच्यामध्ये चार्जशीट टाकेल आणि या सरपंच देशमुखांच्या गुन्ह्यामध्ये सर्व लोकांना फाशी झाल्याशिवाय सरकारही स्वस्थ शांत बसणार नाही, हे आपण लक्षात घ्या.
बर बरं, तुम्ही ग्वाही देताय. अगदी थोडक्यात अंजलीताई, वीस दिवसात काय चमत्कार घडेल?
वीस नाही, मकोका लागल्यानंतर त्यांच्याकडे एकशे ऐंशी दिवस असतात.
हम्म.
अ, अ, फक्त नव्वद दिवस हे नॉर्मल अगर जर क्रिमिनल चार्जेस असतील तर त्याच्यात नव्वद दिवसाची मुभा असते. पण मकोकाच्या केसेसमध्ये सहा महिन्यापर्यंत हे होऊ शकतं.
हा.
म्हणूनच थोडंसं टेन्शन होतं की बाबा हे आणि किती ताणणार आहेत आणि अजूनही कृष्णा आंधळे सापडलेला नाहीये, त्याची चिंता वाटते, ते सापडला नाहीये.
हम्म.
बरं, मोबाईल डेटा जो मी परत परत म्हणते सीडीआर मिळालेले नाहीयेत. डेटा रिकव्हरी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवली होती, ती आज तगायत मिळालेली नाहीये.
हा हा.
आणि मगाशी रुपालीताई ज्या म्हणत होत्या की त्यांना पुरावे दिलेले नाहीयेत, हे सगळ्या गोष्टी अगदी मी मला जी जी माहिती येत होती त्याच्या त्या मिनिटाला मी एस पीना देत होती. एवढंच नाही तर सहा तारखेला त्या पोलीस स्टेशन मधल्या कोण कोण अधिकारी बाहेर उभे होते, कोणाकोणाचे फोन चालू होते, ही सुद्धा माहिती मी त्यांना दिली होती.
हम्म.
त्यांचे सीडीआर तपासा, हे आम्ही अगदी घटना घडली तेव्हा सांगत होतो.
बरोबर आहे.
त्यानंतर सुद्धा जसं आपल्याला काय बघायला हवं की जसं आता सोनवणे भाऊ म्हणाले की मे मध्ये जर हा पहिला त्या आवादाच्या कंपनीच्या माणसाचं अपहरण केलं. जूनच्या पहिल्या आठवड्यात dhananjay munde यांच्या शासकीय बंगल्यावर खंडणी मागितली गेली. त्याच्यापैकी एकोणीस जूनला पन्नास लाख दिले गेले असं धस म्हणाले होते, आम्ही म्हणालो नाही. तर त्याचे सीडीआर सातपुड सातपुडा बंगला मला वाटतं त्यांचा, त्या बंगल्यावर जर मागितले होते तर आवादाच्या लोकांचे सीडीआर घेतले का, त्यांच्या स्टेटमेंट घेतल्या का?
हां. हं. नक्कीच.
आतापर्यंत पोलीस हे प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगत का नाही नाहीये?
बरोबर, पोलीस हे का सांगत नाहीये?
मला हेच कळत नाहीये. तो तानाजी सावंतचा मुलगा उडाला, नाही नाही तानाजी सावंतचा मुलगा प्लेन घेऊन उडाला, त्याची प्रेस कॉन्फरन्स, पुणे पोर्शे केसमध्ये त्यांच्या तीन चार प्रेस कॉन्फरन्स, पण एवढी मोठी घटना होऊन सुद्धा आजपर्यंत एक सिंगल प्रेस कॉन्फरन्स पोलिसांनी का घेतली नाही हा प्रश्न पडतो.
हं. हं. नक्कीच या प्रश्नाचं उत्तर आपण मिळवणार आहोतच. बजरंग सोनवणेजी, जाता जाता अगदी एका वाक्यामध्ये आणखी किती प्रतीक्षा करायची?
आमचा प्रत्यक्षाचा अंत बघून मी पहिल्यांदा मी कुठल्याही लाईव्हला येताना कधीही कुणाचंही नाव घेत नाही, कुणावर काही बोलत नाही. मी स्ट्रेट फॉरवर्ड व्यक्तिमत्व करणारा व्यक्ती आहे.
हां. बरोबर.
आदरणीय आमच्या रुपालीताई यांनी माझ्यावर बोलताना सांगितलं की मी जातीचा वास आता असं म्हणलो. असं जर एखादं स्टेटमेंट जर माझं कुठं दिसलं किंवा आलं जातीवर मी बोललेलं, तर बजरंग सोनवणे हा लय वारसानं खासदार झालेला नाही, दुसऱ्या मिनिटात खासदारकीचा राजीनामा देईल जर मी म्हणलो असेल, जातीवादीवर बोललो असेल.
हं. हं.
त्याच्यामुळे त्यांनी माझ्यावर आरोप करताना माझी एक तर मी माझ्या भगिनी आहेत त्या, मी त्यांना खूप इज्जतीनं सगळ्यांना बोलतो. महिलांसाठी माझ्याकडे खूप मोठा आदरानं वागायची सवय मला झालेली आहे, कारण सगळ्या निवडणुका असतील कुठं असतील तर त्यांनी ती जो माझ्यावर आरोप केला, त्यांनी माझी विनंती विनम्र त्यांनी की त्यांनी पुरावा तपासावा आणि जर तसं आढळलं तर मी माझा पदाचा त्याग करेन. हा एक विषय झाला, तो जाऊ दे आता मला सोडायचा, कारण मला हे विषय तिसरीकडे न्यायचाच नाही.
हं.
माझा फोकस संतोष देशमुख यांच्यावर आहे.
हं.
आता किती दिवस आम्ही आणखी ह्याच्यावर आम्ही इंतजार करावा, किती दिवस आम्ही आणखी याची वाट पाहावी, याचा जर विचार जर प्रश्न विचारला तर तो देवेंद्र भाऊ यांना बोलवला पाहिजे. आता कोण राजीनाम्याची मागणी करतोय, त्याच्यात आम्ही कुठं मागणी राजीनाम्याची तरी करतोय, पण जातीवर तर मी कधीच बोललो नाही.
हं.
मग राजीनाम्याची मागणी करताना आम्ही म्हणतोय की याच्यामध्ये प्रत्येक वेळेस मला ज्यावेळेस मीडिया विचारेल त्यावेळेस सुद्धा मी सांगतो की या राजीनामा घ्यायचा अधिकार पूर्णस्वी मुख्यमंत्र्यांचा आहे, त्याच्यात अजितदादांचा अधिकार नाहीच आहे.
नक्कीच, नक्कीच.
त्याच्यात म्हणजे माझं म्हणणं की अजितदादाला म्हणतात सर्व, मी म्हणत नाही एकदा सुद्धा. मी बीडचे पालकमंत्री अजितदादाच होत असं म्हणत होतं, त्याचे कारण वेगळे वेगळे होते. मी मीडियालाही कळाले आणि दादांनाही कळालं, कारण दादा पालकमंत्री झाल्यावर कळालं की कशामुळे ही सगळी यंत्रणा तुटली दादाची, आणि दादा पालकमंत्री झाल्यावर कळालं की बीड जिल्ह्यामध्ये किती गोंधळ झालाय, त्याच्यामुळे दादा व्हावेत अशी माझी इच्छा होती आणि ते झाले.
बरोबर आहे. आता देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवणं एवढंच उद्देश आपल्या सगळ्यांचा असायला हवं.
आता दादा हा
वेळेची कमतरता असल्यामुळे धन्यवाद सर्व मान्यवरांचे, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात.
यस.
आणि वैभवीजी, आम्ही आपल्यासोबत आहोत. या संपूर्ण घटनेचा पाठपुरावा एक जबाबदार माध्यम म्हणून सातत्यानं करत राहूच. तुर्तास धन्यवाद, आपण सगळे आमच्याबरोबर जोडला गेला होता त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.